नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजची फवारणी बुरशीनाशक घेतलेलं आहे, एक कीटकनाशक घेतलेलं आहे आणि सेवर हे आपण आज मारणार आहोत.
तर मित्रांनो, आजचे कीटकनाशक जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या पिकावर काम करते. जसे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. हे पहा, आपल्या पहिल्या फवारणी घेतली होती त्यामध्ये किडीवर चांगले कंट्रोल मिळालेले आहे. वांगेतील होल मारलेला आहे अळीने, त्यातून घाण पडण्याचे बंद झालेले आहे. झाडांचे शेंडेसुद्धा पहा, असे अळीने शेंड्यामधील गर खाऊन असे शेंडे खाली पडतात, त्यावर सुद्धा चांगले कंट्रोल मिळाले आहे. तर आपण पाहू शकता अळीने आतील गर कसा खाल्लेला आहे. औषधाबरोबर प्लॉटमधील असे शेंडे पूर्ण काढून शेताच्या बाहेर टाकले पाहिजेत, जेणेकरून त्यानेसुद्धा आपल्या पिकावरील अळीचे कंट्रोल मिळेल. मीही तेच करतो. बघू शकता कसा गर खाल्लेला आहे तो. आतील पूर्ण गर खाऊन शेंडे आपले सुकून जातात. जे आपण बुरशीनाशक घेतलेले आहे ते करप्यावर भुरीवर काम करते. असे पानावर टिपक्यांचे डाग दिसत होते, त्यासाठी मी बुरशीनाशक घेतलेले आहे. त्याने या सर्व रोगाचे कंट्रोल आपल्याला भेटून जाईल. हे पहा, बारीक असे डाग पानामध्ये पाहायला मिळतात. पांढरी माशी सुद्धा यामध्ये दिसत आहे. त्यावरही आपण एक डोस घेणार आहोत. अशा प्रकारे आपणाला टप्प्याटप्प्याने फवारणी घ्यावी लागतील. तर आपण औषधाची माहिती पुढे घेऊयात. आपले औषध काय काम करणार आणि त्याचे प्रमाण किती घ्यावे हे आपण पाहणार आहोत. तर चला आपण औषध मिक्स करून शंभर लिटरच्या पाण्यामध्ये घेऊयात. तर आपण असे शंभर लिटर औषधासाठी पांढऱ्या बादलीमध्ये पाच डबडे आपण पाणी घेणार आहोत. म्हणजे वीस लिटरच्या एका पंपासाठी एक डबडं, म्हणजे असं शंभर लिटर आपलं औषध पाच डब्यामध्ये तयार होते. आणि ते आपण त्यामध्ये आपण आपले बाकीचे दोन्ही औषधं त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपण सुरुवातीला मिलीचे माप घेऊन त्यामध्ये सेवर हे घेणार आहे. त्याचे प्रमाण एक एम एल असे आपण घेणार आहोत. सेवर हे स्टिकर असते, आपले औषध स्प्रेडिंग करण्याचे काम करते, त्यामुळे औषध पानावर समप्रमाणात पसरले जाते. त्याचप्रमाणे औषध पानावर वगळून जात नाही, तर ते चिटकून राहते. त्यामुळे सेवर वापरणे प्रत्येक औषधामध्ये गरजेचे आहे. प्रत्येक औषधाबरोबर अशा प्रकारे पाणी हलवून घ्यावे. आता आपण जे कीटकनाशक घेणार ते कॉर्टेवा कंपनीचे एंगेज घेत आहे. शंभर लिटरसाठी ऐंशी एम एल घेणार आहे. याच्या टेक्निकलबद्दल बोलायला गेलं तर यामध्ये स्पायनोट्रम पाच पॉईंट सहासष्ट टक्के येते. दुसरा घटक यामध्ये मेथॉक्सी फेनोसाईड अठ्ठावीस पॉईंट तीन टक्के आहे. हे कंपोजिशन आहे, हे डेलिगेटमध्ये सुद्धा पाहायला मिळते. मध्ये मेथॉक्सी फेनोझाईड हा कंटेंटसुद्धा आहे, तो कोणत्याच औषधामध्ये पाहायला मिळत नाही. बुरशीनाशक म्हणून आपण यू पी एल कंपनीचे साप हे बुरशीनाशक यामध्ये घेत आहोत. प्रमाण आपण दीड ग्रॅमने पर लिटर पाण्यासाठी घेणार आहे. ते दोन घटक पाहायला मिळतात. कार्बनडायझम बारा टक्के असते, तर दुसरा घटक म्हणजे मेन्कोझेम त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी मध्ये येते. हे पिकावर सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करते.